होत होता आणि पारतंत्र्यात अनेकांनी बलिदान दिलं. हे बलिदान हा त्याग आपल्याला विसरून चालणार नाही. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी महाराष्ट्र दिन, क्रांती दिनानिमित्त सरकारी तसेच खाजगी आस्थापनातील लोकांना ध्वजवंदना देण्यासाठी उपस्थित राहण्यासाठी सांगितलं जातं, सांगावं लागतं. ही एक शोकांतिका आहे. राष्ट्रीय सणाला जोडून सुट्टी यावी अशी काहीची इच्छा असते की अरे पंधरा ऑगस्ट नंतर सुट्टी असली तर बरं होईल, दोन दिवस एन्जॉय करता येईल. असे घडले तर मौज करण्यासाठी अनेक जण फिरायला जातात, अनेक जण त्या दिवसापूर दिवसापुरता फक्त राष्ट्रप्रेम जागा करतात. शर्ट, गाडी आणि अजून जिथे कुठे तो काही तिरंगा लावता येईल किंवा शर्टवरती लावता येईल ती लावतो तेवढ्या दिवसापुरता, आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा विसरून जातो. या देशामध्ये अनेक घोटाळे झालेले आहेत. बोफोर्स घोटाळा, शेअर घोटाळा, मुद्रांक घोटाळा, चारा घोटाळा, टू जी स्पेक्ट्रम घोटाळा, सिंचन घोटाळा, मध्य प्रदेशातील अलीकडचा व्यापम घोटाळा, राष्ट्रकुल स्पर्धा घोटाळा, आदर्श हाऊसिंग घोटाळा, खाद्यान्न घोटाळा, नीरव मोदी घोटाळा, ललित मोदी घोटाळा, विजय मल्ला घोटाळा, अलीकडचा इलेक्ट्रॉल बॉन्ड घोटाळा. आणि हे सर्व घोटाळे आणि या घोटाळ्यातून गेलेला पैसा विकास कामांना जर लावला असता तर पूर्वीप्रमाणेच या देशामध्ये सोन्याचा धूर निघाला असता, देशाची प्रगती झाली असती. आज चिंता आहे ती भविष्याची, उद्याची चिंता आहे तुम्हाला सगळ्यांना. आम्हाला, आमच्या पिढीला भ्रष्टाचार मुक्त देश मिळेल का? कारण भ्रष्टाचार भ्रष्टाचाराशिवाय या ठिकाणी काही होत नाही. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार आहे. हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला जाईल का? यासाठी आपण प्रत्येकाने स्वतःपासून प्रयत्न केला तर तो नक्कीच थांबला जाईल. परंतु आम्हाला, आमच्या पिढीला भ्रष्टाचार मुक्त देश मिळणं हे गरज आहे. वाढता स्वैराचार हा युवा शक्तीला काय आदर्श देणार आहे? आज रील्सच्या भानगडीमध्ये बरेच जण जीव बरेच जण पडून जीव जातो. काय गरज एवढे करायची? पण आम्ही करतो, आम्हाला स्वातंत्र्य आहे. मला आपण कुणाला बोला की असं करू नको रे बाबा, तुम्हाला काय करायचंय, माझ्या आई वडील काय बोलत नाही, तुम्हाला काय गरज पडली? अशी आजची तरुण पिढी किंवा युवा युवा पिढी या ठिकाणी म्हणते आहे. पैशातून सत्ता मिळते, सत्तेतून पैसा उभा राहत आहे आणि ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी अनेक पिढ्यांची सोय करून ठेवलेली आहे. पाच वर्षासाठी नगरसेवक झाला की त्याच्या पुढच्या पंधरा पिढ्या बसून खातील एवढी संपत्ती त्यांच्याकडे जमा होत आहे. हे कसलं द्योतक आहे? हे भ्रष्टाचाराचं द्योतक आहे आणि हे थांबलं पाहिजे. आणि हे पुढे जाणारा वर्ग किती मुठभर वर्ग आहे, परंतु बाकीचा वर्ग आज अंधाराच्या खाईमध्ये पडलेला या ठिकाणी दिसून येतो. या देशामध्ये महामानवांच्या पुतळ्यांच्या विटंबना होत आहेत. देशाच्या विचाराला हा कलंक आहे.
आपण सर्व धर्म समभाव या ठिकाणी म्हणतो, परंतु राष्ट्रपुरुषांच्या जातीनिहाय वाटणी आम्ही करत आहोत. अवमानकारक वक्तव्य, चर्चा यांना उधाण आलेलं आहे आणि आता आम्हीच आमच्या देशात राष्ट्रपुरुषांची बदनामी, अवमान करण्याचं धाडस करत आहोत. आणि आजच्या पिढीने स्वातंत्र्याच्या संघर्षाचा लवलेश अनुभवलेला नाही. स्वातंत्र्याचा संघर्ष काय होतो ते त्या पिढीला माहिती आहे, त्या पिढीतल्या त्यांच्या कुटुंबातील लोकांना माहिती आहे. कारण घरदार सोडून ते बाहेर पडले, काही घरी परत आलेले नाहीये. खूप मोठी आहुती त्यांनी दिलेली आहे आणि थोडा सुद्धा याचा विचार केला जात नाही. अशा वागण्याला भावी पिढी दोष देणार आहे तुम्हाला. देशात आज अनेक प्रश्न आहेत, पाणी प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, वाढती महागाई आहे, दुष्काळ आहे, वनीकरण आहे. आजचं तापमान बघा किती वाढलेलं आहे. या तापमान वाढण्याला आम्ही जबाबदार आहोत. सर्व जंगल वृक्षतोड मोठ्या प्रमाणात चाललेली आहे आणि या सर्वांवर काम करण्याची गरज आहे. आणि असे निस्वार्थी काम करणाऱ्यांच्या जीवावर हा देश या ठिकाणी तरलेला आहे. नव्या पिढीने पुढे उज्ज्वल भविष्यासाठी मूल्यांची जागा जर स्वैराचाराने घेतली तर भारत युगाचे स्वप्न अधुरे राहील, यात तीळ मात्र शंका नाही. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की जेवढं काही आपल्याला चांगलं करता येईल, वृक्षारोपण करूया आपण, आपल्या आपल्याला जेवढं शक्य तेवढं करूया. मी म्हणत नाही की आपण बॉर्डरवर जाऊन लढाई करायची गरज नाही आपल्याला. आपण चार झाडं लावली, दोन झाडं लावली तरी आपण देशासाठी खूप काही केल्यासारखं आहे. स्वच्छता अभियान आपण राबवलं. काल आपल्या ठिकाणी मला खेदाने सांगावं लागतं, साडेसातशे वकील बांधवांना मी वैयक्तिक मेसेज टाकला की आपल्याला कल्याण न्यायालयाचा परिसर स्वच्छ करायचा आहे. फक्त मी एकटा होतो, बाकी कोणी यायला नव्हतं. मग काय कसं होणार, माझं कसं होणार हा आपण विचार करा. लोकांचं जाऊ द्या, लोक जाऊ द्या खड्ड्यात, काही घेणं नाही, माझं कसं होणार याचा जर विचार केला तर आपण सर्वजण पुढे जाणार आहोत. स्वच्छता अभियान राबवले पाहिजे. आपल्या या दोन्ही संघटनांच्या वतीने वेगवेगळे उपक्रम वारंवार राबवले जातात. या दोन्ही संघटनांचं मी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो की आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मॅडमला या ठिकाणी बोलावलं आणि मॅडमने खूप काही नॉलेज दिलं आम्हाला की असं नाही की असं होतं, उजव्या साईडला काय झालं तर काय होतं, डाव्या साईड थोडंसं लक्षात राहील आमच्या, म्हणजे ते आम्ही घरी जाऊन शेअर करू, आमच्या पत्नीला सांगू, आमच्या कुटुंबाला, अरे आज मॅडम आल्या होत्या असं. हे सुद्धा त्यांचं काम स्वातंत्र्यासाठीच आहे. ते आपल्याला जागरूक करण्याचं काम करतायत, जागृती करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आपणही जागृत झालं पाहिजे. आणि माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे की भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे आणि त्या थांबण्यासाठी आपण प्रत्येकाने जर प्रयत्न केला तर तो दिवस लांब नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जगताप सर. यानंतर दिवाणी बार वकील संघटनेचे अध्यक्ष सुनील गायकवाड सर यांना मी विनंती करतो, ते त्यांच्या मनोगत.